नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, अर्जुन हा जोशींना जाब विचारण्यासाठी गेलेला असतो, तेव्हा त्याची कॉलर पकडून त्याला मारझोड करतो आणि तिथे गेल्यानंतर तो सगळं काही त्याच्याकडनं कबुली जबाब काढू लागतो. तेव्हा अर्जुनला जोशी सांगू लागतात की हे सगळं मी महिपतच्या सांगण्यावरून केलं. आता हा साक्षीचा भाऊ कुठून आला हे अर्जुनने विचारल्यानंतर मग जोशी सांगू लागतो की एका ठिकाणी फोटो झेरॉक्स करण्यासाठी एका व्यक्तीचा फोटो आलेला होता, तोच आम्ही वापरला, त्याची माहितीही आम्ही वापरली. आता हे सगळी फाईल आता माझ्याकडे जमा राहील आणि हे सत्य जर महिपतला कळलं तर जोशी म्हणू लागले की माझा जीव धोक्यात येईल. तेव्हा अर्जुन म्हणतो हे आपण त्यांना समजूच द्यायचं नाही आणि तुझं तुला योग्य वेळेला योग्य ठिकाणी मी सेफ जागी नेऊन ठेवेल जिथे महिपतचा हातही पोचू तुमच्यापर्यंत शकणार नाही, तुम्ही सेफ राहाल याची गॅरंटी मी घेतो, असा अर्जुन म्हणून त्याच्याकडनं फाईल घेऊन जातो. इकडे प्रतिमाला वेड्यात काढण्यासाठी इथे प्रियाने नवीन नवीन डाव टाकले आहे. ती तिने बनवलेला सगळा स्वयंपाक हा साय तन्वीने गायब केलेला असतो आणि तन्वी सगळ्यांसमोर इनोसंट बनून बसते. आई तुला ना काहीच लक्षात राहत नाही, तुला जुनं तर काय आठवतच नाही, तुला तर हल्ली आत्ता काय केलं हेही आठवेनासं झाले, तुझ्या डोक्यावर ना परिणाम व्हायला लागला आहे, त्या सायलीचा तू ना खूप विचार करते, माझ्याही आयुष्याचं वाटोळं करून ठेवलं, असं सगळं ती बोलू लागते. पण प्रतिमा म्हणते नाही, मला चांगलं आठवतं, मी उपमा बनवला आणि सगळी भांडी वगैरे ब पुसून मस्तपैकी सगळं किचन स्वच्छही केलं होतं. आता हे विचारायचं कोणाला, त्याची साक्ष आता देणार तरी कोण, हे कोणीही पाहिलेलं नाही. या गोष्टीचा तन्वी चांगलाच फायदा घेत असते. इकडे बाहेर आल्यावर मधुभाऊंना काळजी वाटत असते, हे सगळं आपण कसं जमवून आणणार. त्यावेळे त्यावेळेला मधुभाऊंना मग अर्जुन सांगतो तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण त्या साक्षीदाराला जर शोधून काढलं आणि तो साक्षीदार खोटा आहे तेव्हा सगळ्यांसमोर सिद्ध होईल की साक्षी त्या खुनाच्या दिवशी तिथे होती आणि आपण हे सिद्ध करण्यासाठी पुरेपूर आपला जीव की प्राण सगळं काही पणाला लावू. इकडे मात्र प्रतिमाला वेड्यात काढण्यासाठी नवीन नवीन गोष्टी तन्वी करू लागली आहे. बिचारी प्रतिमा विचारच करत बसली, मी हे सगळं केलं होतं, आता हे असं कसं झालं मला माहीत नाही. त्यावेळेला सगळेजण थक्क होऊन जातात आणि नागराजही त्याच्यात भर घालू लागतो, तुझ्या डोक्यात खरंच काहीच लक्षात राहत नाही तुला, त्यामुळे तू शांत बस, तू आराम करायला हवा. पण मात्र तिची जाऊ तिला म्हणते ताई तुम्ही आराम करा, मी आहे ना सगळं बघायला, तुम्ही अजिबात कसलाच विचार करू नका, असं म्हणून त्यांना ती रूममध्ये जायला सांगते. इकडे नागराजला मात्र सगळं कळलेलं असतं, हा सगळा गोलमाल तूच केलेला दिसतोय का? तेव्हा ती म्हणते बरोबर ओळखलं तुम्ही मला, हे सगळं मी आणि मीच केलं आहे. त्या प्रतिमाचं फार तोंड सुटलं होतं ना, तिचं तोंड गप्प करण्यासाठी खूपच जास्त तन तन सायलीची बाजू घेऊ लागली होती, तिला चांगला धडा शिकवायचा होता म्हणून हे सगळं केलं. इकडे आजी रुसलेले असतात, ते काही खायला तयार नाही, त्यामुळे गोळ्या औषधं तरी कशी द्यायची, बिचारी आजीची तब्येत खराब होईल म्हणून कल्पनाने शिरा बनवलेला असतं. शिरा खायचा हट्ट ती करत असते, आजी नाही म्हणते. तेव्हा ती सांगू लागते हे बघा खजूर घालून तुमच्यासाठी शिरा बनवला आहे, अजिबात गोड वापरलेलं नाही, तुम्ही हे खायचं गोळ्या खायच्या म्हणजे आम्हालाही काळजी राहणार नाही, तुम्ही गोळ्या खाऊन झोपा बरं. पण आजी ह्या गोष्टीला नकार देत असते, मला काहीच खायचं नाही. तेव्हा तिला ती गोष्ट आठवते, बर्फी आजीने चोरून चोरून खाल्ली होती आणि सायली तेव्हा तिला म्हणाली होती, आजी तुम्ही खाऊ शकतात, मी हे खजूर घालून केली आहे, तुमची शुगर वाढणार नाही. तेच तिला आठवतं आणि त्या क्षणाला तिथे नेमका अर्जुन येतो. खूप महत्त्वाचं बोलायचं आहे सायली, चल माझ्यासोबत. सायली मात्र थांबा म्हणत असते, पण जबरदस्ती ओढून ताडून तिला घेऊन तो रूममध्ये निघून जातो. तिकडे गेल्यावरही सायली फार चिडते, तुम्हाला काय कळतं का, मी तिथे का उभी होते, आजी जेवलेल्या नाही की काय म्हणून मी तिथे उभी होते, मी काय करत होते, तुम्ही न विचारता मला इकडे का घेऊन आला, मला तिकडे ऐकायचं होतं. आणि तिच्याशी त्याच्याशी भांडण करून ती खाली पुन्हा निघून जाते आणि परत एकदा दारामध्ये जाऊन उभी राहते. तेव्हा कल्पना म्हणते, बरं झालं बाई तुम्ही शिरा खाल्ला, आता तुम्ही गोळ्या खा आणि निवांत झोपा बरं, मलाही टेन्शन राहणार नाही आणि तुम्हीही निवांत राहा, असं म्हणत ती तिथे त्या तिला गोळ्या देते, पाणी देते. हे सगळं सायली पाहते आणि तिला बरं वाटतं की माझ्यामुळे आजी आज उपाशी राहिल्या असत्या, गोळ्याही खाल्ल्या नसत्या आणि आता त्यांनी काहीतरी खाल्ले म्हटलं तिलाही टेन्शन नाही. आणि मग ती रूममध्ये निघून येते. इकडे आपला फुगाही फुगलेला असतो, अर्जुन राग भरलेला असतो, माझं काहीच बोलणं ऐकलं नाही, वरतून रागावून खाली निघून गेली. तिच्याशी तो बोलण्याचा प्रयत्नच करत नाही आणि मग सायली त्याला वेगवेगळे प्रश्न करू लागते, सांगा तुम्ही काय बोलत होतात. तो राग भरलेला असतो तेव्हा ते ती माफी मागू लागते, माझं चुकलं, मी तुमचं ऐकलं नाही, कारण खाली आजीनी मी स्वयंपाक केला म्हणून जेवण केलेलं नव्हतं, त्या गोष्टीचं मला वाईट वाटत होतं. आणि तेव्हा तो सांगू लागतो, ठीक आहे आता मी काय सांगतो ऐक, मला ना मधुभाऊच्या केसमध्ये एक आणखी लीड मिळाली आहे. आम्ही त्या जोशीकडे गेलो तेव्हा त्याला जाब विचारला, तेव्हा त्याने सांगितलं की साक्षीचा आम्ही खोटा भाऊ बनवून तो मेला आहे असं तिथे दाखवलं. आता ते कागदपत्र त्यांनी कुठून मिळवले तर एका ठिकाणी झेरॉक्स काढायला आलेल्या व्यक्तीचा फोटो त्यांनी वापरला, अनलिगल काम त्यांनी केलं आहे. आता जर ते आपण खरं शोधून काढलं तर आपल्याला केसमध्ये आणखी एक फायदा मोठा होऊ शकतो, तेव्हा आपल्याला या केसवर जास्त लक्ष द्यावं लागेल. इकडे महिपत जोशीला कंटिन्यू फोन करत असतो. घाबरलेला जोशी काही काही केल्या फोन उचलत नाही, त्याची हिंमतच होत नाही साहेबांशी फोनवर बोलण्याची. डोक्याला हात लावून तो इकडे बसलाय, काय उत्तर द्यावा साहेबांना. आणि महिपतचा संताप होत असतो, हा जोशा गेलाय कुठे, फोन का उचलत नाही म्हणून त्याच्याकडे जाऊन बघतोच असं इकडे महिपत बोलू लागतो. आणि पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की अन्न वाया जाऊ नये ही तर पूर्ण आजीची शिकवण. आता आजीला धडा शिकवण्यासाठी अर्जुनने चार पाच गरीब माणसांना बोलवलेलं असतं. तो त्यांना हॉलमध्ये बसायला सांगतो आणि पूर्ण आजीला हाक मारून बाहेर बोलवतो. पूर्ण आजी मग हॉलमध्ये येते. ती म्हणते, काय झालं, कशाला ओरडून राहिलास? तेव्हा तो सांगतो, पूर्ण आजी तुझी शिकवण आहे, अन्न उरलं की ते वाया घालू नये म्हणून मी आज अन्नदान करण्याचा निर्णय घेतला आहे. मग तो तिथे पॅकेट पॅक करत असतो आणि बोलता बोलता आजीशी दोन चार गोष्टी बोलू लागतो. आज माझ्या बायकांनी स्वयंपाक केला म्हणून आपल्या घरात खूप अन्न उरले आणि ते टेस्टी जेवण होतं, ते वाया जाऊ नये, तुझ्या भाषेत सांगायचं तर ते अन्नदान व्हायला हवं म्हणून मी तुझ्या हातूनच ते अन्नदान करायचा विचार केला.
त्यावेळेला पूर्ण आजी चिडते आणि म्हणते, बहुतेक याचे कान याच्या बायकोने भरलेले दिसत आहे, लगेचच आला इथे मला वाद घालण्यासाठी, मला धडा शिकवण्यासाठी, माझ्याच शिकवून मला सांगून मला चांगलाच धडा शिकवत आहेस अर्जुन तू. तेव्हा तो म्हणतो, नाही, तुम्ही माझ्या बायकोवर किती प्रेम करता याची आज तुम्ही पुन्हा एकदा पावती दिली. माझ्या बायकोने बनवलेलं अन्न तुम्ही एका घासातच ओळखलं, किती प्रेम करता तुम्ही ह्या गोष्टीच्या मुळे तिलाही लक्षात आलं आणि मलाही. आणि माझी बायको तुमच्यासाठी सगळ्यांसाठी झटत आहे, तिला सगळ्यांसाठी काहीतरी करावंसं वाटतं. आमच्या दोघांचा स्वयंपाक करणं तिच्यासाठी किती सोपं आहे, पण तिला तुमच्या सगळ्यांवर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मन जिंकायचं आहे, तुमची काळजी घ्यायची आहे आणि हाच तिचा मूर्खपणा आहे ना. ठीक आहे, तिने बनवलेलं अन्न आता तुम्ही तुमच्याच हाताने दान करा, वाया नको जायला म्हणून. आजीच्या हातून ते सगळं अन्नदान करून अर्जुनने घेतलेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सायली खूप छान तयार होऊन अर्जुनला दिसते देवाची पूजा करताना. मग अर्जुन म्हणतो, आज काय आहे? मग ती सांगते, आज शिवरात्र आहे, आज उपवास करायचा, मी तर निर्जली उपवास करणार आहे, पण तुम्ही नाही करायचं, तुमची तब्येत बिघडते, तुमच्यासाठी मी छानशी साबुदाण्याची खिचडी बनवेल आणि ती खाऊन नाश्ता करून तुम्ही ऑफिसला जायचं, असंही ती ती त्याला सांगत असते. तेव्हा तो म्हणतो, येस. इकडे सायली किचनमध्ये खिचडी बनवण्यासाठी येते. कल्पना आजीसोबत बोलत असते की मी गुरुजींकडनं सगळी माहिती घेतली आहे की आपण पूजा वगैरे कशी करायची माहिती सगळी मिळवून सगळं सामग्रीही आणली आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. हे सगळं सायलीच्या कानावर पडत असतं. छान मोठी पूजा, जंगी पूजा आता आपल्या घरात होणार आहे सायलीच्या लक्षात येतं. इकडे मात्र आजीला खमंग वास खिचडीचा येतो. तिला वाटतं की विमलनीच केली. मग विमलला ती म्हणते, खूप छान वास येतोय गं खिचडीचा. मग सायली म्हणते, सायली विमलनी नाही तर मी केला आहे आजी, तुम्हाला हवी आहे का, देऊ का? आजी म्हणते काही नको. ठीक आहे, पण तुम्ही मला पावती तर दिली ना वासावरनं की खमंग वास येतोय, हे पण माझ्यासाठी पुरेसं आहे, असं आजीला ती कौतुकाने बोलते. इकडे पुढे काही लीड मिळते का म्हणून अर्जुन फोनवर बोलत असतो. त्याच वेळेला तिथे सायली येते आणि खाली काय झालं ते सांगू लागते. तेव्हा तो म्हणतो, हां, मग आजी लगेच बोलली असेल, आज तू बनवली आहे मग आम्हाला नको. मग ती म्हणते, जाऊ द्या हो, पावती तर दिली ना, हळूहळू आपल्या बॉटलीत ते बरोबर उतरतीलच. पुढे तो एक फोटो पाहत असतो. त्या फोटोबद्दल सायली विचारते, हाच तो अथर्व ज्याला चुकीची प कागदपत्र वापरून खोटा भाऊ बनवून साक्षी सांगते की मी याच्या अंत्यविधीला गेले होते. मग तो फोटो पाहून आता सायली ही थक्क होते. याला कसं शोधायचं? पोलिसांनी तिथे जाऊन चौकशी केली पण तिथे तो सापडलाच नाही. आता इकडे पूजेच्या दिवशी तोच अथर्व घरी पोचला आहे. त्याला पाहून सायलीला आता एक नवीन उमेद निर्माण झाली आहे. ती आता पुढे काय करणार हे पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.